श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी स्वतः आज आपल्या भक्तांना आधार देत आहेत. स्वामींचे वचन आजही आपल्या भक्तांना जगण्यासाठी बळ देत आहे. अशक्य असले तरी ते स्वामी शक्य करून दाखवतात. स्वामी भक्तांचा असा ठाम विश्वास आहे. स्वामींचे विचार तुमचे जीवन बदलून टाकतील. तुमच्या जीवनामध्ये एक नवीन दिशा देण्याचं कार्य स्वामी समर्थांचे हे विचार करतील. मनात सतत वाईट निगेटिव्ह विचार येत असतात, ज्यामुळे तुम्ही दुःखी राहता. त्यामुळे जर तुम्ही स्वामी महाराजांचे हे विचार ऐकले तर तुमचे जीवन बदलून जाईल. आज भगवंत स्वतः भक्तांच्या भेटीला आलेले आहेत. आज स्वामींचे रूप, भगवंताचे रूप तुम्हाला दिसत आहे. जो कोणी भक्त स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो बघून आपली इच्छा सगळी स्वामींकडे व्यक्त करणार आहे, त्यांची इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करणार आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येतात म्हणजेच आपल्या स्वामींकडे येतात, स्वामी तुमची इच्छा जेव्हा तुम्ही स्वामींकडे घेऊन येता तेव्हा स्वामी तुमच्या इच्छेला नक्कीच दाद देत असतात. ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असतात आणि एक दिवस तुमची इच्छा, ती अशक्य असणारी इच्छा ते पूर्ण करत असतात. फक्त तुम्हाला स्वामींवरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. स्वामींच्या शक्तीवरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. भगवंतावरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. स्वामींचे विचार शेवटपर्यंत ऐका. स्वामींचे हे विचार तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचं कार्य करतील. स्वामींची आज्ञा मानून हा संदेश ऐका. स्वामी चमत्कार केल्याशिवाय स्वामी समर्थ राहणार नाहीत. फक्त कुठलीही गोष्ट करत असाल तर ती श्रद्धेने करा, विश्वासाने करा आणि आपलं सर्वस्व त्या त्यामध्ये झोपून ते कार्य पूर्ण करा. या पद्धतीने जर तुम्ही भक्ती केली तर स्वामी समर्थ महाराज तुम्हाला निराश करणार नाहीत. बाळा, स्वामींचा आशीर्वाद आता तुला प्राप्त होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये असणारे दुःख, दारिद्र्य आणि असमाधानीपणा हे सर्व निघून जाणार आहे. तुमच्यावरती असणारा कर्जाचा डोंगर आता संपुष्टात येणार आहे. तुमच्या कुटुंबावरती होणारा अन्याय आता स्वामी माऊली नक्कीच दूर करतील. त्यांच्या आशीर्वादामुळे घरामध्ये नवचैतन्य निर्माण होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. आता तुला स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत, म्हणजेच देवाचे आशीर्वाद प्राप्त होणार आहे. दैवी शक्ती तुझ्या पाठीशी आता उभी राहणार आहे. तुझ्यामधील नकारात्मक शक्ती आता स्वामी माऊली संपुष्टात आणणार आहे. तुझ्या मागे बऱ्याच दिवसापासून जी नकारात्मक शक्ती तुझ्यामध्ये वास करत होती तिला आता संपवण्याचं कार्य स्वामी समर्थ महाराज माऊली करणार आहेत आणि तुझ्यामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रवेश आता स्वामी माऊली करणार आहे.
आणि इथूनच पुढं खरा देवाचा खेळ आता सुरू होणार आहे. तू ज्याची इच्छा व्यक्त केली आहे, तू कामना केली आहेस, ती आता लवकरच पूर्ण होणार आहे. स्वामीवरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे, म्हणजेच आपल्या देवावरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. भक्तीचा मार्ग तुला आता धरावा लागणार आहे. स्वामी माऊली आपल्या भक्तांना कधीच निराश करत नाही. त्यांच्या प्रत्येक संकटांना परतवून लावण्याचं कार्य भगवंत करत असतात. त्यामुळे तू आता सर्व तुझ्या इच्छा स्वामींवरती टाकून निश्चिंत राहा. स्वामींचे आशीर्वाद आता तुला प्राप्त झालेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला एकदा लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट ह्या व्हिडिओला टाका. आपल्या इच्छा स्वामी समर्थ माऊलींकडे व्यक्त करत चला. कुठलेही कार्य करताना जिद्दीने आणि मेहनतीने करा. कुठलेच काम छोटे किंवा मोठे नसते. प्रत्येक कामामध्ये जर आपले मन आणि आत्मा एकत्र करून आपण जे कार्य केले तर आपल्या कार्या त्यामध्ये आपल्याला निश्चितच समाधान मिळेल आणि परमेश्वरी शक्ती आपल्यावरती प्रसन्न होईल. ज्याच्यावरती परमेश्वरी परमेश्वरी शक्ती प्रसन्न होते त्याचे कोणीच वाईट करू शकत नाही आणि नकारात्मक शक्ती तुमच्याजवळ कधीच येणार नाही. श्री स्वामी समर्थांचे विचार तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच या प्रकारचे अनेक व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असते, इतर व्हिडिओ पाहायचे असतील तर स्वामी समर्थ माझी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तसेच साईडला असलेले बेल आयकॉन घंटीचे बटन याला ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. यामुळे आमचे सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.